Vaijapur तालुक्यातील बोरदहेगाव परिसरात गेल्या काही दिवसापासून बिबट्याने दहशत घातली आहे. 4 दिवसाच्या अंतराने एक गाईचे वासरू आणि पाळीव कुत्र्याचा पडशा बिबट्याने पाडल्यामुळे बोरदहेगाव व परिसरात शेतकरी भयभीत झाले आहे. बोरदहेगाव येथील बहुतांश लोकांचे क्षेत्र हे गावाच्या पूर्व बाजूला असून काही लोक आपल्या शेतात वस्ती करून वास्तव्यास आहेत आणि या वर्षी मका पिकाचे क्षेत्र वाढले असून काही ठिकाणी ऊसांचे पीक आहे. त्यामुळे जंगली प्राण्यांना लपण्यासाठी मोठे लपन झाले आहे. बोरदहेगाव येथील याच परिसरात गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा वावर वाढला असून तो शेतवस्तीवरील पाळीव प्राण्याची शिकार करत आहेत. यामुळे शेतकरी वर्गात मोठी भीती निर्माण झाली आहे. 4 दिवसाच्या अंतरात 2 पाळीव प्राण्याची शिकार बिबट्याने केली असून बोरदहेगाव येथील नाताची पट्टी परिसरातील शेतवस्तीवर राहणारे नामदेव उगले यांच्या गोठ्यात बांधलेले गायीचे वासराची शिकार गुरुवारी रात्री बिबट्याने केली. दुसऱ्या दिवशी सकाळी उगले वस्तीवरील शेतकऱ्यांच्या ही बाब लक्षात आली. त्यानंतर शनिवारी रात्री सरोदे वस्तीवरील संजय सरोदे यांचा पाळीव कुत्र्याची शिकार बिबट्याने रविवारी सकाळी केल्याचे उघडकीस आले. त्यानंतर लागलीच याबाबत वन विभागाला माहिती देण्यात आली. वन विभागाचे कर्मचारी AM Sayyad यांनी दुपारी घटनास्थळी भेट दिली व पाहणी केली व त्या ठिकाणी पायाचे ठसे आणि शिकार झालेल्या प्राण्याचे अवशेष पाहून वन विभागाचे कर्मचारी यांनी शेतवस्तीवर राहणाऱ्या लोकांना काळजी घेण्याबाबत सूचना दिल्या. सर्व शेतवस्तीवर राहणाऱ्या लोकांनी व शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घेणे गरजेचे असल्याचे त्यांनी प्रसंगी सांगितले. यावेळी वन विभागाकडे बोरदहेगाव येथील शेतकऱ्यांनी बिबट्यास पकडण्यासाठी ताबडतोब पिंजरा लावावा अशी मागणी केली आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे बोरदहेगाव परिसरातील शेतकरी भयभीत झाले आहे. शेतकरी वर्ग शेतात कामाला जाण्यासाठी देखील घाबरत आहे.